You're watching Ahmednagar City Channel.
आक्रमक तरुण नेतृत्व म्हणून ओळख असणाऱ्या किरण काळे यांनी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पदासह पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्यासह अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांना त्यांनी राजीनामा पाठवलाय. राजीनामा देत काँग्रेसमधून बाहेर पडण्याचे कारण मात्र त्यांनी स्पष्ट केलेले नाही. थोरात यांचे अत्यंत निकटवर्तीय सहकारी असणाऱ्या काळेंच्या या निर्णयामुळे मात्र काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. लवकरच पुढील राजकीय दिशा स्पष्ट करणार असल्याचे काळे यांनी सोशल मीडियातून पोस्टद्वारे म्हटले आहे. सुमारे 4.5 वर्ष काळे यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिले. विधानसभा निवडणुकीत नगरची जागा काँग्रेसकडे घेत काळेंना उमेदवारी देण्याचे सुतोवाच स्वतः थोरातांनी अनेक वेळा केले होते. आमदारकीच्या उमेदवारीचा चेहरा म्हणून त्यांना काँग्रेसने शहरात प्रोजेक्ट केले होते, परंतु वाटाघाटीत काँग्रेसला ही जागा सुटली नव्हती. मात्र काळे यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये शहरातील गतप्राण झालेल्या काँग्रेसला नवसंजीवनी दिली. त्यांच्या आक्रमक कार्यशैलीमुळे ते नेहमीच चर्चेच्या केंद्रस्थानी राहिले. 4 दिवसांपूर्वी संगमनेर येथे थोरात यांची समक्ष भेट घेत चर्चा केल्यानंतर काळे यांनी राजीनामा दिलाय. किरण काळे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहीर पत्र लिहित थोरातांचे आभार मानलेत. या पत्रात त्यांनी म्हटलंय की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या वलयांकित राजकीय पार्श्वभूमी नसणाऱ्या तरुण नेतृत्वाला अत्यंत कमी वयात राष्ट्रीय पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्ष पदावर काम करण्याची संधी थोरातांनी दिली. बळ दिलं, भरभरून प्रेम दिलं. विधानसभेला जागा काँग्रेस पक्षाला मिळावी आणि मला उमेदवारी मिळावी याकरिता बाळासाहेब थोरातांनी मनापासून टोकाचे प्रयत्न केले. माझी थोरातांवर कोणतीही नाराजी नाही. शिवसेना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांकडे त्यांनी माझ्यासाठी आग्रह धरला. शरद पवार यांच्याकडे समक्ष घेऊन जात माझ्यासाठी जागा द्या म्हणून आग्रही मागणी केली, पण जागा वाटपाच्या अत्यंत गुंतागुंतीच्या प्रक्रियेमध्ये शहराची जागा काँग्रेसला मिळू शकली नाही. जर जागा आणि लढण्याची संधी मिळाली असती तर नक्की विजय मिळवला असता. किरण काळे यांच्या शहर जिल्हाध्यक्ष पदाच्या कार्यकाळात माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार निलेश लंके यांच्यासह महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी अनेक वेळा त्यांचे विविध मेळावे कार्यक्रमांच्या व्यासपीठावरून भरभरून कौतुक केलंय. त्यातील काही संग्रहित क्षणचित्रांची छायाचित्रे आपण पाहूयात.
मला तर कुणीच त्रास नाही दिला. मी हे जगजाहीर सांगतो, इथं ओपनली सांगतो, काँग्रेसच्या एका पण पदाधिकारी मला त्रास नाही दिला. आणि त्रास तर सोडून द्या, पदर पैसे घालून माझं काम केले. काय किरणराव, किरणरावने इतकी धावपळ केली आणि मला एक दिवस सकाळ सकाळ माझ्या का आले, म्हणले मी तुझ्यासारखाच आहे, पण हे माझ्यातर्फे सांगू का साहेबांना किती दिले. असे शहर अध्यक्ष आणि सर्व समोर बसलेले तुमच्यावर प्रेम करणारे सर्वच या ठिकाणी आपल्या काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी. आता किरणरावांनी त्यांची व्यथा मांडली, या तळा शहराचा आराखडा मांडला. ते स्वतः एक अभ्यासू म्हणून आणि एक आक्रमक युवकांचा नेता म्हणून त्यांच्याकडे या ठिकाणी पाहिलं जातं. आणि खऱ्या अर्थाने मगाशी कोणीतरी उपमा दिली, भैयांसारखा इतका आक्रमक आहे किरणराव, डायरेक्ट भिडतो. आम्हाला प्रश्न पडतोय किरण लय गर्दीत नका घुसत जाऊ, पण ते कसं आहे लय हटके, तो माझ्यासारखाच आहे, नडणारा तर पक्का आहे, कोणावर अन्याय झाला तर कधीच सहन नाही होत किरणराव. म्हणजे आम्हाला पण तुमची म्हणजे इथं व्यासपीठावर म्हणून नाही, पण मला खरं किरणरावची काळजी वाटते. आम्ही पण घुसवतो, कुठं पण घुसवतो. <laughs> आणि हे थोडं प्रोफेशनल येतंय ना, पण हाय पक्का माणूस आहे. त्यामुळे किरणराव एकदम न डगमगता भिडणारा एक कार्यकर्ता.
शहरामध्ये सुद्धा किरण काळे आणि त्यांच्या टीमनं चांगलं काम केलं. आज तुम्ही किरण काळे यांचं भाषण मुद्दाम ऐका की पुढच्या काळामध्ये शहर कसं राहील, आपलं कसं विकास होईल, विकासाची वाटचाल कशी होईल, रोजगाराची निर्मिती कशी होईल. हे सुंदर शहर, व्यापाराचं सुंदर शहर, जे आता फक्त वयोवृद्ध माणसं इथे राहतात, बाकी तरुण बाहेर जातात, हे चित्र दिसतं, ते बदलून टाकण्याचं स्वप्न हे आपले अध्यक्ष किरण काळे हे पाहतायत. हे अत्यंत महत्वाचं आहे. स्वतः MBA झालेले आहेत, उच्च शिक्षित आहेत, दिल्ली सारख्या ठिकाणी शिक्षण त्यांचं झालेलं आहे, त्यामुळे त्यांना ही सगळी दृष्टी आहे, विकासाची दृष्टी ही फार चांगली गोष्ट आहे आणि म्हणून त्यांची ही धडपड आहे आणि या धडपडीला आपल्या सगळ्यांची साथ ही मिळाली तर निश्चितपणे मोठा बदल आपल्याला शहरामध्ये झालेला दिसेल, विकासाची वाटचाल सुरू झालेली दिसेल, भयमुक्त आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना दिसेल. त्याकरता आपल्या सगळ्यांना काम हे पुढच्या काळामध्ये करायचंच आहे.
आज बऱ्याच काळानंतर काँग्रेसची रॅली ही नगर शहरामधून झालेली आहे. आपल्या जिल्हा अध्यक्ष किरणजी काळे, जिल्हा शहर अध्यक्ष किरणजी काळे यांच्या नेतृत्वाखाली ती आहे. नगर शहरामध्ये रॅली करणं ही सोपी गोष्ट नाही, काँग्रेस करता नव्हतीच सोपी, ही वस्तुस्थिती आहे, आम्ही मान्य करू. यायचं का नाही बरोबर, कॅमेऱ्यात यायचं का नाही, धाक सगळ्यांना, उद्या बोलवलं जाईल का काय, हजेरी घेतली जाईल का काय, नको ते जाणं, नाहीतर आपण पाठिंबा देणारच आहोत, मदत करणारच आहोत, मतदान काँग्रेसलाच करणार आहोत, कशाला हा उद्योग. हे वातावरण, दहशतीचं वातावरण नगर शहरामध्ये आहे, हे प्रत्येक सुज्ञ नागरिक मान्यच करील. धंगेकरजी इतकं सोपं नाही इथं, खरं सांगतो. एक माणूस होता अनिल भैया राठोड, की ज्यांनी एक सर्वसामान्य कुटुंबातला, परंतु त्यांनी लढा दिला, संघर्ष केला, भक्कम उभा राहिला नगर शहरातल्या गुंडगिरी विरुद्ध, भक्कम उभा राहिला. त्याची काही आर्थिक परिस्थिती बदलली नाही, जसा होता तसाच राहिला तो.
परंतु सर्वसामान्य गरीब माणूस याला असं कुठेतरी वाटत असायचं की आपल्याला जर वेळ आली तर एक व्यक्तिमत्व आहे की ज्याच्या जो पाठीशी उभा राहील तो अनिल भैया. आमचा चांगला मित्र, अनेक वर्ष एकत्र काम आम्ही केलं, वेगळे पक्ष होते पण मनापासून एकमेक आमचं जिव्हाळ्याचं नातं होतं. अनिल भैया गेला आणि खूप मोठा तोटा या नगर शहराचा झाला. प्रश्न पडला आता इथून पुढे कोण लढाई करणार, कोण नेतृत्व करणार, या नगर शहराच्या गरीब माणसाच्या पाठीशी कोण उभं राहणार? आणि त्यावेळेस किरण काळे हे व्यक्तिमत्व आम्हाला दिसलं की हा गडी आहे गड्या, ना तो खायला मिळतं म्हणून मटण खायला मिळतं म्हणून जाईल, ना दहशतीला घाबरल, नाही तर अडचणच होती सगळी, याच्यामुळं तरी नाही तर दहशतीमुळं तरी. असं व्यक्तिमत्व कोण, असं नेतृत्व नगर शहराचं कोण करील? अशा वेळेस किरण काळे हे व्यक्तिमत्व, तरुण माणूस असा दिसला का तो भक्कम आहे, त्याच्यामध्ये लढण्याची हिंमत आहे, गरीबाच्या पाठीशी उभं राहण्याची ताकद आहे, इच्छा आहे. जिथं अन्याय होतो तिथं पाय रोवून भक्कमपणे उभे राहण्याची क्षमता असणारा, मनाची क्षमता पहिली असणारा एकमेव असं व्यक्तिमत्व आम्हाला दिसलं किरण काळेंच्या रूपानं, की जो लढाई करू शकतो, लढाई करू शकतो, स्वतःच्या जीवाचा विचार नाही करणार, पर्वा करणार नाही जीवाचा. जिथं अन्याय तिथं किरण काळे. आणि नगर शहरामध्ये आता 2-3 वर्ष काम करतायत ते अजिबात सोपं नव्हतं. एक एक माणूस गोळा करायची प्रश्न येते, एक एक म्हणजे एकाला एक जोडीदार. आता फळी उभी राहिली आणि आजचं एवढे आले ना हे रॅलीत, हे फार मोठं यश आहे, तुम्हाला सांगतो, हे फार मोठं यश आहे. या यशाच्या पाठीमाग या तुम्हाला सांगतो की न बोलणारे, न दिसणारे हजारो माणसं तयार आहेत की आता कुठंतरी तुम्ही उमेदवारी द्या यांना, आम्ही निवडून दिल्याशिवाय राहणार नाही म्हणणार आहे. वस्तुस्थिती बोलतो मी, प्रत्येक शब्द वस्तुस्थिती आहे, हे खोटं नाहीये. परंतु एक सुशिक्षित चांगलं व्यक्तिमत्व या निमित्तानं नेतृत्व करणारं मिळालेलं आहे. आणि आजची रॅली खरं म्हणजे त्यांच्या काही कार्यकर्ते फार उत्साही दिसले. आताच उचलून घेऊन तुम्ही मिरवणूक काढली किरण काळेंची, आताच काढली. अरे ती तर खरं म्हणजे आमदार झाल्यावर काढायची आपल्याला, आमदार झाल्यावर उचलावं लागणार आहे. असं शहर निर्माण करायचंय.